नमस्कार मित्रांनो, काल आम्ही आलो होतो मावशीकडे कर्जतला आणि आता आम्ही चाललो आहोत घरी. तुम्हाला मी टाईम दाखवतो, आता वाजलेत बघा, दुपारचे दोन वाजून गेलेत आणि आता आम्ही निघालो आहे. आम्हाला राहायचंच होतं आज वस्तीला, पण आमच्या गावात पण आज एक गणपती बाप्पाचं विसर्जन आहे अकरा दिवसाचं, तर तिथे जायचं आहे. तर निघालो आता आम्ही. सकाळी खूप म धमाल मस्ती मजा केली, रात्री पण आम्ही बसलो होतो दोन वाजेपर्यंत, मस्त गप्पा मस्ती केली. मावशीची मुलं होती, मामाची पण मुलं आली होती, मामाचं पण गाव इथून जवळच आहे. तर आता आम्ही थांबलो इथं रस्त्यात, जरा रेनकोट वगैरे घातलं कारण पाऊस आता येत चालला असं वाटतंय. काल पूर्ण दिवस पाऊस पडत होता आणि आज सकाळी पण पाऊस थोडासा थांबला, विश्रांती घेतली पावसाने काल रात्री आणि आज सकाळपासून. पावसा जरा मौसम वाटतं म्हणून मी इथे जरा रेनकोट वगैरे घातलं. तर हे बघा, इथूनच रेल्वेचं ट्रॅक पण आहे, रेल्वे आली तर दिसेल आपला ट्रेन. आणि ही घरं बघा कशी बांधली इथं सेम सेम. तर चला आता बाकी काही नाही, निघतोय. वाजलेत दोन वाजलेत आणि जेवण वगैरे करून निघलो आम्ही. जेवण वगैरे केलं, सकाळी नाश्ता केला आणि आम्ही शेतावर पण गेलो होतो तिकडे पाठीमागे. हा मावशीचा गाव आहे पाठीमागे, ते शेतावर गेलो होतो पाठीमागे आम्ही. आणि मौसम बघा, समोर आहे डोंगरच आहेत सगळे, माथेरानचाच त्या ढग उतरले अजून डोंगर दिसतच नाही आहे बघा. चला निघायचं आपण आता. इथून आम्हाला घरी पोहोचायला पंचेचाळीस मिनटं किंवा एक तास लागेल. गणपती मला वाटतं विसर्जनाला पाच साडेचार साडेचार किंवा पाच वाजता काढतील, तोपर्यंत पोचू आम्ही आरामात. आणि लालबागचा राजा, बाकी मुंबईमधले सगळे गणपती जे मोठमोठे आहेत ते निघाले वाटतं विसर्जनाला. लालबागला पण जाऊन आलो यावेळेस. चला निघूया लगेच. रेस लावू का ट्रेनशी? मित्रांनो, इथे थांबलो होतो मिठाई घ्यायला नेरळला आणि आता मिठाई वगैरे घेतली. आता निघतो आम्ही पुढच्या आमच्या प्रवासाला. पाऊस पडतो जोरात आणि या बॅगेने आम्हाला धोका दिला. <laughs> आम्हाला वाटलं होतं वॉटरप्रूफ आहे, लिहिताना त्यांनी पूर्ण लिहिलं होतं वॉटरप्रूफ आहे, वॉटरप्रूफ आहे. काल आमचे पूर्ण कपडे भिजले आतले, आता त्याच्यात पॅकिंग वगैरे करून चालू दिलं प्लास्टिकच्या पिशवीमध्ये. चला आता निघू पुढच्या डेस्टिनेशनला आपल्या. मित्रांनो, नदीला पाणी बघा किती आहे. हे पूर्ण मला वाटतं जेव्हा प्रेशर असेल जोरात पाण्याचा तेव्हा पूर्ण वाकलेत. मग पाऊस जास्त पडला रे पुलावरून पाणी जात असेल ना, हे का तुटलं रॅलिंग वगैरे, म्हणजे पुलावरून पाणी जात असेल. रस्ता पण एकदम मस्त आहे, हिरवागार एकदम.
गाडी चालवायला मजा येते अशा रस्त्यावर, फक्त पुढे थोडासा रस्ता खराब आहे त्याच्यामुळेच. हे बघ इथे नदी कशी आहे, पोहायला बसले असते ना लोक जाम इथे, तर रस्ता इथे कोण बसणार नाही. हा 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 रस्ता बघा, फक्त ते थोडेसे खड्डे पडले तेवढे मस्त काम करायला पाहिजे, बाकी एकदम क्लास. मित्रांनो पोहोचलो होतो आम्ही आता कळंबला आणि इथे ए टी एममध्ये आला आता पैसे काढायचे. बाकी पाऊस काय चिमचिम चिमचिम चुटूर चुटूर चालूच आहे. मित्रांनो पोचलोय आता मी घरी, एक तास झाला घरी पोचून आणि आता फ्रेश वगैरे झालोय, हातपाय वगैरे धुतले आणि आता मी जातोय गणपतीच्या इकडे विसर्जनाला. आता गणपती काढतील तर तिकडेच जातो आता. मित्रांनो बाहेर खूप पाऊस पडतोय, मला वाटतं आता गणपती विसर्जनाला सगळ्यांना छत्रीत घेऊन जायला लागेल भिजत भिजत, कारण ये बारिश रुकने का नाम नहीं ले रही सुबह से.
मस्त निघला असता रे, मस्त निघला असता.
ही पण फेल गेली. ए, कोण? ए! ए! ए ए माराल तुम्ही इथं कोणाला बते यार, माझीच स्पीड नाही यार. कल यांचा बॉम्ब पेटत नाही ना काय नाही. पेपर आहेत ना म- मंदिराजवळ लाव, मंदिराजवळ. त्या गाडी रे गळ्यात घाल, गळ्यात गळ्यात घाल.
पुढे घे का, पुढे घे, पुढे घे.
हातात घ्या का आद्या, हातात घेऊन पळला का? हातात घेऊन पळ.
मरतो का? मारतो का? आलं यो ए, थांब रे देव्या.
ए थांबा जरा, थांबा थांबा जरा.
नाही मी फिरवीत नाही, मी सरळ जातो.
पळत जा पळत जा पळत जा. धुरला धुरला झाला नुसता.
अप्पा बाबे
देवा इकडे का?
ए ए
चला भिजत भिजत, पाऊस काय विसर्जनाला जाताना भिजत जायचं असतं, तुम्हाला माहिती आहे का? छत्री घेऊन कोण जातो का
हो माहिती आहे, माहिती आहे, आम्हाला माहिती आहे.
उद्या वानखडेकडे चालला का?
आम्ही आम्ही दवाखान्यातून जाऊन आलो आज.
चल,
किती बाराशे यांना काय
तुला काय यांचा?
कोणाकडे?
जास्त नाही, दोन चालाय ना एक दोन इंजेक्शन.
काय नाही, एक दिवस एक दिवस भिजून काय नव्हतं, तुला माहिती आहे का?
चाल ना, मोठं मोठं चाल ना.
आज भिजलो ना, गणपती बाप्पा आजारी पडून देत नाही.
ओके
भिजाय छत्र्या घेऊन कुठे चालले ते बरं वाटतंय का?
बरोबर आहे.
ती बघ लोक सगळी छत्र्या घेऊन नाही झाली, भिजत चालले.
काय चाललं? दाखव ना तिकडे, दाखव दाखव ना.
पोलीस आली, पोलीस आली, पोलीस आली.
This is my problem.
काही दिसत नाही इकडून. मोरया. मोरया. ढग उतरले, ढग
नाही ते तिकडे गेलाय.
इथे ढग ते फोडले ना आता ढग ते तिकडे उतरले सगळे.
मोरया! मोरया! मोरया!